नमस्कार सप्रेम आज अहमदनगर जिल्ह्यामधील क्षेत्र मढी या ठिकाणी गेल्या दोन दिवसापूर्वी तिथल्या मढी देवस्थानचे सरपंच आणि मढी गावचे सरपंच आणि देवस्थानचे अध्यक्ष त्यांनी ग्रामसभेमध्ये जो असंविधानिक अशा पद्धतीचा ठराव घेतला त्याच्या विरोधामध्ये महाराष्ट्रभर जिल्ह्यावर एक संतापाची लाट उसळलेली आहे खरं म्हणजे श्री क्षेत्र मणि देवस्थान हे अलीकडच्या काळामध्ये तिथले जे सरपंच आहे किंवा जे अध्यक्ष आहे हे स्वयंसेवक संघ स्वयंसेवक असल्या कारणान सातत्यानं त्या गावामध्ये आणि परिसरामध्ये संघाचा अजेंडा काम करत आहे खरं म्हणजे श्री क्षेत्र मणी हे भटक्यांची पंढरी म्हणून ओळखलं जाणार तीर्थक्षेत्र आहे नाथांची संजीवन समाधी चैतन्य कानाथांची समाधी त्या ठिकाणी आहे तर म्हणजे नाथ संप्रदाय याला मोठी परंपरा आहे नाथ संप्रदाय आणि सुफी संत यांनी सातत्यानं या देशामध्ये मानवतेच्या कल्याणाची मानव हिताची मानवता धर्माची शिकवण दिलेली आहे आणि तेव्हापासून जी थी थी संत्त संत्त तर चा, चा, जी काही पुढे संत परंपरा आली वारकरी संत परंपरा संत ज्ञानेश्वर महाराज असतील तुकाराम महाराज असतील तर आजपर्यंत सर्वांनीच मानवता धर्माची शिकवण दिलेली आहे एकात्मतेची शिकवण दिलेली आहे जातीच्या धर्माच्या पलीकडे जाऊन मानवता धर्म कसा जोपासला पाहिजे याची शिकवण नाथ संप्रदायापासून चालत आली आहे नाथ संप्रदायामध्ये देशभरातील मुस्लिम असतील भटकीमुक्त मुक्त असतील आदिवासी असतील दलित असतील जे वंचित घटक आहेत त्यांचाच मोठ्या प्रमाणामध्ये भक्त वर्ग आपल्याला पाहायला मिळतो आणि म्हणून मार्च महिन्यामध्ये किमान महिनाभर चालणारी ही यात्रा असते देशभरातून जे भटकी मुक्त आहेत कारण महिला भटक्यांची पंढरी का म्हटलं जातं ती देशभरातन आपल्या उदरनिर्वाहासाठी पूर्वीच्या काळामध्ये भटकंती करत करत देशभर फिरणाऱ्या भटकी मुक्ताच्या ज्या जमाती मुक्त चौदा आणि भटक्यांच्या अठ्ठावीस जमाती काही मुस्लिम धर्मी आहे त्याच्यामध्ये मुक्त आहेत हे एक महिनाभर महिला यायचे महिनाभर तिथे थांबायची तिथे त्यांचे विवाह व्हायचे त्यांच्या पंचायती व्हायच्या दुःख वाटून घ्यायची आणि म्हणून देशभरात कसं मुक्त त्या ठिकाणी जमत असायची नुसते भटकीमुक्तच नाही तर अनेक वेगळ्या समाजातला भक्तवर्ग नाथांचा आणि त्यामुळे देशभरातून नाथ येत असतात परवा तिथले जे काही विद्यमान सरपंच आणि देवस्थानचे स्वतःला ते म्हणून घेतात अध्यक्ष यांनी असा ठराव घेतला की येणाऱ्या यात्रेमध्ये मुस्लिम समाजातल्या कोणत्याही व्यापाऱ्यांना तिथे त्याच व्यवसाय करता येणार नाही अशा पद्धतीचा ठराव घेतला त्या ठरावावरती ग्रामसेवकाची सेम आहे आणि म्हणून या घटनेचा वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आम्ही जाहीर निकार करतो जाहीर निषेध व्यक्त करतो आज वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं अहमदनगरला जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन नी दिलं आहे सकाळीच या अनुषंगानं वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय नेते आदरणीय ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर सायमाशी चर्चा झालेली आहे त्यांनी सांगितलं की तो जो ठराव घेतलेला आहे तो असंविधानिक ठराव आहे संविधानाला छेद देणारा ठराव आहे कारण हा देश संविधानानुसार चालतो आणि म्हणून जो ठरावच जातीय द्वेष धार्मिक द्वेष पसरणाऱ्या तो घेताच येऊ शकत नाही आणि म्हणून आपण समाजाच्या सोबत असलं पाहिजे वंचित बहुजन आघाडी मुस्लिम समाजाच्या सोबत आहे अर्थातच वंचित बहुजन आघाडी इथल्या नाही शोषित वर्गांच्या बरोबर आहे काल युती आज युती आणि उद्याही असणार आहे जे जे कोणी संविधान कृत्य करतील संविधान मोडून पुढे जाण्याचा प्रयत्न करतील संविधानाचे जे कायदे आहेत त्याला धागा बसवण्याचं काम करेल अशा संविधान विरोधी शक्तीच्या भोजन वंचित बहुजन रस्त्यावरची लढाई केलेली आहे आणि म्हणून काल जो ठराव त्याच्यातनं वातावरण तापलेलं आहे धार्मिक देश काम सरपंच करत आहेत आज दिवसभरात आम्ही सगळा आढावा घेतला गावातले जे हिंदू लोक आहेत सवर्ण लोक आहेत ते मुस्लिमांच्या सोबत आहे त्यांनी जो ठराव घेतला तो गावकऱ्यांना अंधारात ठेवून ठराव घेतलेला आहे आजही गावातले जे काही माझी सरपंच आहेत बाकीचे गावकरी आहेत त्यांच्याशी आम्ही सकाळपासून बोलतोय ते देखील म्हणतात की, की हा जो ठराव घेता आम्हाला ठेवून घेतलेला आहे आम्ही गाव मुस्लिम समाजाच्या विरोधात नाही आम्ही सोबत आहोत कारण मणी हे एकात्मतेचं प्रतीक आहे हजारो वर्षापासून शेकडो वर्षापासून सर्व जाती धर्माचे लोक एकात्मतेच्या भावनेत नाही या ठिकाणी गुन्ह्या गोविंदी नाचतात परंतु हा जो संघाचा स्वयंसेवक आहे तिथला जो विद्यमान सरपंच आणि त्यांनी भूमिका घेतलेली आहे दोन वर्षापूर्वी देखील अशी भूमिका त्यांनी घेतली होती त्याला देखील आम्ही कडाऊन विरोध केला आणि त्यावेळेस देखील त्याला नंतर घ्यावं लागलं होतं खरं म्हणजे कायदे केले पाहिजे काही नियम केले पाहिजे त्याची होता बरोबर आहे त्याने जे सांगितले की मुस्लिम समाज विकतोय किंवा बाकीच्या काही गोष्टी करतोय तर आम्ही विचारलं आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांना लोकांनी देखील सांगितलं की त्या गावातल्या एकाही मुस्लिम समाजातल्या व्यक्तीचा अवैध धंदा नाही जे काही अवैध धंदे आहेत त्या सरपंचाच्या जवळपासच्या लोकांच्या आहेत आणि म्हणून चुकीच्या पद्धतीनं धार्मिक द्वेष पसरण्याचं काम विद्यमान सप्त करत आहेत माझे प्रशासनाला जिल्हा प्रशासनाला विनंती आहे की लवकरात लवकर त्यांनी हस्तक्षेप करावा वंचित बहुजन आघाडीने आणि इतर संघटनांनी देखील प्रशासनाकडे धाव घेतली आहे त्यांना निवेदन दिलेलं आहे जातीय सलो करायला पाहिजे धार्मिक सलो करायला पाहिजे आणि जो आपल्या पदाचा गैरवापर करून इथला धार्मिक द्वेष पसरवण्याचं काम करत असेल धार्मिक बिघडण्याचं काम करत असेल आपल्या पदाचा गैरवापर करू तर त्यांच्यावरती देखील कारवाई झाली पाहिजे आणि आज वंचित बहुजन आघाडीच्या आम्ही प्रशासनाला विनंती करतो की आपण लवकरात लवकर हस्तक्षेप करावा ज्या कुणी त्यांनी ठराव घेतला त्या सचिवावरती ग्राम निलंबनाची कारवाई व्हावी कारण आज मुस्लिमांच्या विरोधामध्ये घेतला उद्या आणखी कुठल्या समूहाच्या विरोधामध्ये घेतील मुळातच असे ग्रामसभेमध्ये ठराव घेण्याचा अधिकार कुणाला नाहीये त्यामुळं आपल्या अधिकाराचा गैरवापर करून त्यांनी जो ठराव घेतलेला आहे तो ग्रामसभेचे जे काय अधिकार आहेत त्याला देखील गुणीत काढण्याचं काम यांनी केलेलं आहे म्हणून सरपंचावरती कारवाई मुस्लिम समाजाच्या सोबत हो, आहोत आणि वेळ पडली तर तिथे व्यवसाय करण्यासाठी जे दुकानं थकली जातील त्याचं उद्घाटन देखील वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते मोठ्या प्रमाणामध्ये तिथं जाऊन करतील कारण अशी प्रवृत्ती मुळात धार्मिक वेश वाढवणारी जी काही विश्वल्य आहे या सरपंचाच्या माध्यमातून तिला घेतलं पाहिजे तिला मुळात फेकून दिलं पाहिजे कारण आम्ही आम्हाला संतांची शिकवण आहे नाथांची शिकवण आहे सुखी संतांची शिकवण आहे वारकरी संतांची शिकवण आहे की आम्ही सर्व जाती धर्मातील लोक गुन्ह्या गोविंदाने एका ठिकाणी एकात्मतेने राहतो आणि म्हणून त्या सरपंचा जे निकाल करतो आणि प्रशासनाला विनंती करतो की ग्रामसेवक आणि सरपंचा होती लवकरात लवकर कारवाई झाली पाहिजे